आज हमें मिलना है उनसे, थोड़ी कुरवड़ी पापड़ी लेते चले, थोड़ी भुरकी चटनी लेते चले. आज हमें मिलना है हमें, थोडी भुरकी चटनी लेते चले.
ए, कुठं निघलास एवढा खरडून मेकअप करून? रोज तर आंघोळ करीत नाही, आठ दिवस झाले आंघोळ नाहीच केली आणि आज कसं काय एवढा मेकअप?
अगं माऊ, मी माझ्या मैत्रिणीच्या बर्थडेला चाललोय, अ, आपलं मित्राच्या बर्थडेला चाललोय.
मित्राचा बर्थडेला चाललात, मग एवढा लिटरभर सेंट मारायची काय गरज होती तुला? तुला नीट सांगायला विनायक, पुरीच्या नादा बिदाला लागू नको, नाही तर उघडा नागडा करूनच हाणीन.
अगं माऊ, मी तुझ्या होणाऱ्या नवऱ्याची शपथ खाऊन सांगतो, मी कुठल्या पुरीच्या नादी नाही लागत. पुरी उलटून सोन्यासारख्या लेकराच्या मागं लागत्यात. उगाच माझ्यावर काय पण शक घेऊ नकोस.
बरं बरं, मी जरा गावात चालले, लवकर जाऊन ये.
हम्म.
तू लवकर तर नको येऊ वागा घरी, माझ्या आधी आला पाहिजेस. तू जर उशिरा आलास की चटणीचं पाणी पाजू पाजूच मारते तुला.
हम्म. आईला फोन आला. हा हा बोल बोल. हा, आलो पंधरा मिनिटातच, थांब. तुझं आवडलं का तिथलं? उ, मी तुझ्यासाठी हसवलाचा केक आणलाय, आ- आपलं आईस केक आणायलोय. अगं तुला माहित नाही का माझी माव किती शहाणी आहे? थांब थांब, मी आलो दहा मिनिटातच. आज हमें मिलना है उनसे. जानू, मी आलो. काय झालं ग जानू?
अरे भवाने, तुझ्या हे असल्या वागण्यानं मला बोलू वाटा नाही. दहा मिनिटात येतोच म्हणलास, पाचच मिनिटात आला.
मला वाटलंच होतं की विनायक कोणातरी भवानीलाच भेटायला आला असेल म्हणून.
कसला भारी प्लॅन केलता मी. तू यायच्या आधी एखाद्या चिकण्या पोराला पटवा म्हणलं होतं, पण तुझी असली बेकार चाल टायमाच्या आधी यायचं. अरे बोल की आता काहीतरी भाड्या का म्हातारा तसंच बघत राहतोस मला कवर बी.
बघ मी तुझ्यासाठी काय आणले, सोनपापडी. हा खा, लय छान आहे, चोरून आणली, आपलं चार चार आणल्यात.
हा, आणि दोन कुठे गेल्या?
आईला दुकानदारी जेव्हा मागं लागली ती तेव्हा पडल्या काय की रस्त्यात दोन.
मला तर कधी नाही चारलं भाड्याने असं काय आणून. मी मावशी असून आणि हिच्या नाकातून तोंडातून निसळ म्हणाले खा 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 खा, दाखविते ह्याला जरा इंगा. तुझी भाड्या.
अरे भाड्या, मला म्हणलास की मित्राच्या बर्थडे चाललोय आणि ह्या भवानीला येऊन इथं सोनपापडी खाऊ घालायला का होय रे नाका तोंडातून न्यूज तर.
अगं मा बघ तरी कोण आहे.
ए गुड्डे, ये सोनपापडी खायला लई छान लागली, गुड गुड.
चमेले तुझ्या तर आता गये भवानी.
ए गुड्डे थांब, लई दिवस झालं ग तू माझे पैसे दिले नाही, दिवसने पैसे माझे घेतलेले.
तू हायस वय चमेले. अरे विनायक, दोन सोनपापड्याला काय होतंय, हिला जरा दहा पंधरा सोनपापड्या आणायची की. आणि बसा आता तुम्ही तर सोनपापड्या खात खाली वरी मुंग्या लागूस तर मी येते जरा जाऊन.
हा तर हाल मग तिथं.
हो हो जाते, मला बी लय काम आहे इथं.
A few moments later.
आईला आता तिकडल्या घरी गेलो तर माव दांडा घेऊनच बसले असेल. आता खालच्या घरातच जातो थांब. माव तू इथं काय करायली? आजी कुठे गेली?
हो मीच आहे इथं, आजी गेली वरच्या घरी.
माऊ मग आपल्याला चहा बनव की.
हो बनविते की चहा आपल्याला.
हो बनव.
बनवते आता पहाड्यातला चहा. पुरीला भेटायला जातोया हा, आणि सोनपापडी खाऊ घालतो तिला नाका तोंडातून नुसतं. घे आता नुसत्या मिठाचा चहा.
ए मावशे पिवशे लवकर आणखी चहा.
आले आले चहाच घेऊन यायले. धर.
ए मावशी असावी तर अशी असावी, झणझणीत चहा पाजणारी.
बाळा चहा कसा झालाय?
चहा तर लय भारी झालाय, पण चव तर लय वेगळीच लागायली.
पी पी, नवीन पत्ती आली या.
हम्म, चहा तर एक नंबर झालाय, मला का दोन नंबर आली.
अरे भाड्या उठकी मग घेतला नाही तर इथंच करशील.
हो हो उठतो उठतो, नाही तर इथंच व्हायची सगळी. आईला आईला लय आली, पळा पळा. आईला लय आली गे आई.
उगं कालच आर्याला फोन केला, तिनं उचललाच नाही. मी तिला इतका फोन केला, इतका फोन केला, पण तिने काय फोनच उचलला नाही.
आईला इथं तर बाया दिसायला लागल्या तर. हं? इथं पांढरी पाल दिसायली. ए पांढरी पाले जा की इथलं, मला लय आली.
मला काय सांगतोस, एवढी येईपर्यंत झोपा काढत होतस का? जातोस तिकडं.
जा जा फोनवर बोलत तिकडं, नाहीतर वांद होईल इकडं.
वांद होऊ दे किंवा वादळ येऊ दे, मी नाही तिकडे जात, तूच जा. माझ्या जर मम्मीला कळालं मी फोनवर बोलत तिकडे गेले तर इकडं सुनामी येईन सुनामी.
आता तू इथनं गपचूप जाती का जाऊ तुझ्या माईकडं? आणि सांग का हा गंधरी लायची आणि फोनवर बोलत बसतीस?
ए भुसनाळ्या, जास्त वटवट कर नको, नाही तर चापटीत आडवी पाडीन.
आधी तू मला रिकामं होऊ देती का तुझ्या मायकडून तुला रिकामं करू?
मी नसते जात,
जा इथलं तो जा तुला सांगायला लागलोय.
मी नसते जात, मी इथंच फोनवर बोलत.
आता ही कोण घुसली मधी? ए बाई जा की तू तिकडं, काय करायला इकडं?
अय बाबा गबस तू, मी माझ्या घरी येऊन रुसून आले. जर मला माझ्या घरी येऊन मला कोण घ्यायला येत नाही तर मी इथून माझ्या घरी जात नाही.
काय? ए बाई माणसे जा की आता तरी घरी, माझा जीव घेतीस काय?
अय बाबा गबस तू, आज मी काय घरी जात नाही आणि तू काय रिकामा होत नाही.
ए देवा, तू बाई नावाचा प्राणी जमिनीवर आणून लय मोठा घोटाळा केलास. ए बाई जा की तू आता इथून.
आहा मी नसते जात. ए बाबा चला इथून आपल्या आपल्या घरी, इथं लय ऊन लागायला लागलं या.
A few moments later.
ए विनायक, विनायक, अरे उठ की. ए विनायक उठ, त्या म्हशीला वैरण पाणी करून या जा.
ए माव जा, मी त्या म्हशीला व्हायला पाणी काय नाही करणार, दोन दिवस झाला हागून लय बेजार झालोय.
अरे उठ, त्या म्हशीला वैरण पाणी करणार ती म्हशी इकून टाक, माझ्याच्यानं पण नाही होत तिला आता सांभाळणं फिबाळणं.
आताच जातो आणि म्हैस शिकून येतो.
पण माझी एक इच्छा आहे.
एक इच्छा का ग माव, तू काय नरकात जाणार आहे?
गप भाड्या, तुला मी सांगायले, म्हैस जर विकायची असली तिला वैरण पाणी करायचं नसलं तर म्हैस तुला वीस हजाराच्या पुढे चिकाव लागल.
ह्याला कुठं म्हणते ती इच्छा, पैशाला लाच म्हणते.
गोटीतला नाही तर चप्पलाच होईल बघ तुला. निघ.
चला चला म्हैस आहे विकाय, चला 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 चला.
अरे मला लागले की.
पळा की. आयला ही काय बोला होती. चला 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 म्हैस काय, चला चला म्हैस काय, चला चला.
म्हैस विकायलाच काय रे?
म्हैस नाही विकायला, बैल विकायला घ्यायचं का?
भाड्या, मला म्हैस घ्यायची म्हणून तुला विचारायला लागले म्हैस विकायलास का?
हो.
केवढ्याला देणार?
तुम्ही केवढ्याला घेणार?
तीस हजार देते.
इडी बिडी झालीच काय?
मग चाळीस देते.
हा, पन्नासला बी नाही विकायची मला.
म्हैस तर चांगली दिसायली या, अशी म्हैस कुठं भेटणार नाही. मग साठ हजार रुपये देते.
हा, नाही जमणार.
तू सांग मग किती देऊ?
पंधरा हजार द्या तरच तुम्हाला ही म्हैस देतो.
म्हशीवाला तू तर लयच हुशार आहेस.
हा, म्हणून तर मी पप्पाचा लाडका आहे.
असाच व्यवहार करीत राहा, एका दिवशी अंबानी तुझ्या हाताखाली कामाला येईल.
आईला मी एवढा हुशार आहे मलाच माहित नाही. पैसे द्या आणि म्हैस घेऊन जावा.
तर दे.
हं, द्या. ए मावशे, मावशे बाहेर ये की जरा.
का रे, काय झालं?
मी म्हैस विकली.
हा, केवढ्याला विकली?
नाही सांगणार, तू आधी माझा सत्कार कर.
बरं बरं थांब.
हं, जरा असं घाल घाल घाल. हं.
हा, सांग आता लवकर, म्हैस केवढ्याला विकली सा?
अगं माऊ, पहिलं गिऱ्हाईक चलत आलं, त्याला म्हणलं चालायला का पळा की, ती पळतच गेलं.
अरे भाड्या, केवढ्याला म्हैस विकली ती सांग.
अगं माऊ, माझं पण ऐकून तरी घे की.
हा सांग.
हं. पहिलं दुसरं गिऱ्हाईक आलं, ती म्हणलं तीस हजार, मी म्हणलं नाही, ती वापस म्हणलं चाळीस हजार, मग नाही, ती म्हणलं पन्नास हजार, मी म्हणलं काही जमत नाही.
मग चाळीस हजाराला घेतली? मग पन्नास हजाराला विकली?
नंतर ती म्हणलं साठ हजार.
वा वा वा, साठ हजाराला म्हैस विकली?
अगं नाही ग, ऐकून घे की माझं पूर्ण.
हा.
मी डायरेक्ट म्हणलं पंधरा हजार, मग ती डायरेक्ट पंधरा हजारला विकली.
पंधरा हजाराला.